आज माझ्या भोवती अनेकांचा घेरा आहे. आज माझ्या भोवती अनेकांचा घेरा आहे, कारण धर्तीवरचा आज संपला माझा फेरा आहे. आज माझ्या भोवती अनेकांचा घेरा आहे, कारण धर्तीवरचा आज संपला माझा फेरा आहे. पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये आज लपेटलं मला, पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये आज लपेटलं मला. खूप दिवसातून माझ्या शरीराला नव्या कापडाचा स्पर्श झाला. जिवंतपणे मदतीचा हात मला कुणी नाही दिला, जिवंतपणे मदतीचा हात मला कुणी नाही दिला. खांदा द्यायला मात्र आता प्रत्येक जण पुढे आला. हरेक जण आज माझ्याबद्दल चांगलं बोलत होता, हरेक जण आज माझ्याबद्दल चांगलं बोलत होता. कालपर्यंत शिव्या देणारा आज माझ्या अंगावर पडून रडत होता. तुमची धनसंपत्ती, तुमची प्रतिष्ठा आता तुम्हालाच राहू दे, बरोबर आहे ना? तुमची धनसंपत्ती, तुमची प्रतिष्ठा आता तुम्हालाच राहू द्या. बंद करा तो आक्रोश, शेवटी तरी मला शांततेत जाऊ द्या. मित्रा कोण आहे तुझ्यासाठी हे कधी कळणार तुला? मित्रा कोण आहे तुझ्यासाठी हे कधी कळणार तुला? कारण आजवर झिजलो ज्यांच्यासाठी तेच आज जाळणार मला. आता थोड्याच वेळात या माझ्या शरीराची राख होणार आहे. आता थोड्याच वेळात माझ्या या शरीराची राख होणार आहे. माझी स्वप्ने, आकांक्षा, इच्छा माझ्या बरोबर जळून खाक होणार आहेत. आणि शेवटची लाईन घेतो. आणि सरणावरच्या आगीत आता मी जळत होतो, आणि सरणावरच्या आगीत आता मी जळत होतो, पण आयुष्याच्या धगीत मी आधीच होरपळलो होतो, पण आयुष्याच्या धगीत मी आधीच होरपळलो होतो. धन्यवाद.